प्रभाग क्रमांक दहा मध्ये काँग्रेसचा हात बळकट, उमेदवारांच्या रॅलीला जनसामान्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. काँग्रेसच्या प्रचार रॅलीनं प्रभागाचा परिसर दुमदुमला, मतदारांचा कौल काँग्रेसच्या पॅनलकडे. महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सध्या शिगेला पोहोचली असून जालना शहरातील प्रभाग क्रमांक दहा मध्ये काँग्रेस पक्षानं प्रचारात आघाडी घेतली आहे. आज दिनांक सहा रोजी मंगळवारी दुपारी चार वाजेच्या सुमारास या प्रभागातील काँग्रेसच्या चारही अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या भव्य रॅलीनं संपूर्ण परिसर काँग्रेसमय झाला होता. यावेळी ठिकठिकाणी उमेदवारांचं जंगी स्वागत करण्यात आले. काँग्रेसच्या चारही लोकप्रिय उमेदवारांची ताकद एकाच मैदानात उतरल्यानं प्रभागात उमेदवारासह जनतेमध्ये उत्साह दिसून आला. प्रभाग क्रमांक दहा मधून काँग्रेसचे अधिकृत उमेदवार म्हणून आसिफ रफिकुद्दीन अन्सारी प्रभाग क्रमांक दहा अ, अन्सारी फराना अब्दुल रझाक प्रभाग क्रमांक दहा ब, सुर्रैया बेगम इनायत खान प्रभाग क्रमांक दहा क आणि अमजद खान नवाब खान प्रभाग क्रमांक दहा ड निवडणूक लढवत आहेत. या रॅलीमध्ये इनायत मामू, अमजद खान, आसिफ अन्सारी आणि सय्यद रहीम या चारही उमेदवारांनी प्रत्यक्ष सहभागी होऊन मतदारांशी संवाद साधला. ही भव्य रॅली मिलन चौक येथून सुरू होऊन टट्टूपुरा, मरकज मस्जिद, मोरंडी मोहल्ला, गवंडी मस्जिद, बरवार गल्ली, लतीफशाह दर्गा, बाजार चौक, मुजाहिद चौक, हकीम मोहल्ला, कुरेशी मोहल्ला आणि मदिना चौक अशा मुख्य मार्गावरून काढण्यात आली आहे. रॅलीचा समारोप रजा चौक येथील मिलन हॉटेलजवळ झाला. रॅली दरम्यान ठिकठिकाणी नागरिकांनी उमेदवारांना शुभेच्छा दिल्या तर वयोवृद्धांनी विजयासाठी आशीर्वाद दिले. रॅलीच्या निमित्तानं उमेदवारांनी घरोघरी जाऊन नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या. प्रभागातील पाणी, रस्ते आणि स्वच्छतेच्या अडीअडचणी जाणून घेत निवडून आल्यानंतर त्या सर्व समस्यांचं प्राधान्यानं निराकरण करण्याचं आश्वासन दिले. प्रभागातील नागरिकांसाठी सर्व सोयी सुविधांनी युक्त असा आदर्श प्रभाग घडवू असा विश्वास उमेदवारांनी यावेळी व्यक्त केला आहे. प्रभाग क्रमांक दहा मध्ये सध्या काँग्रेसच्याच पॅनलचा बोलबाला पाहायला मिळत असून मिळालेल्या प्रचंड प्रतिसादामुळे काँग्रेसचं पूर्ण पॅनल विजयी होईल अशी चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे.
हम प्रभाग क्रमांक दस के चार उम्मीदवार हैं. चारों उम्मीदवार की आज जो है तो रैली थी हमारी, प्रचार रैली. ये प्रचार रैली हमारी शुरुआत हुई मिलन चौक से. मिलन चौक से अपने बरवार गल्ली, बरवार गल्ली से बाजार लाइन, बाजार लाइन से शाकिर चौक, शाकिर चौक से मुजाहिद चौक, मुजाहिद चौक से टट्टूपुरा, अमनपुरा, शाकिर नगर, मोरंडी मोहल्ला, हकीम मोहल्ला, कुरैशी मोहल्ला, वापस बागवान मस्जिद के सामने से मिलन चौक पे ही हमारी प्रचार रैली जो तो खत्म की. इसमें जहां कहीं भी हम गए, प्रभाग के जितने भी वोटर्स है, इनका जो है तो बहुत सारा उत्साह है कांग्रेस पार्टी को लेके. और ये जो चार पार्टी चार उम्मीदवार दिए कांग्रेस पार्टी ने हम लोगों को, तो ये ये उम्मीदवारों को तो बहुत देख के ना इतनी पब्लिक खुश हो गई है कि वोटर का मानना है कि आज ही तुम जो है तो चुन के आ गए, ऐसा बोलना है.
क्या नाम आपका?
आसिफ अंसारी.
हाजरा बोलता. आज आमच्या जुना Jalna भागेमध्ये आमच्या काँग्रेसचे सर्व चार उमेदवारांची निवडणूक काढली होती. आम्ही चार चारही लोक आमच्या महापालिकामध्ये आम्ही लढतोय आणि रिस्पॉन्स फार रिस्पॉन्स प्रत्येक एरियामध्ये आमची भेट झाली आणि सगळे एरियामध्ये आम्हाला फार रिस्पॉन्स भेटत आहे. सगळे लोक आम्हाला सांगतात की आम्ही सगळे लोक पंजाला मारणार, काँग्रेसला निवडून देणार, दुसरा कोणी पक्ष आम्हाला चालणार नाही. सगळे लोकांचा आशीर्वाद आमच्या संग आहे. त्याच्यामुळे आम्ही जो आहे आता राऊंड गो झाली आमची. आम्ही समजा भरवाड गल्लीमध्ये गेलो, तिथं रिस्पॉन्स भेटला. त्याच्यानंतर बाजार गल्लीमध्ये गेलो, तिथं रिस्पॉन्स भेटला. आणि मग मुजा चौकमध्ये गेलो, तिथं रिस्पॉन्स भेटला. आणि तुमचे मग इकडे आपले मोरंडी मोहल्ला आहे, टट्टूपुरा आहे, हाकी मोहल्ला आहे, सगळ्या भागामध्ये पूर्ण लोक आमच्या संघ आहे. आणि आम्हाला सगळे लोकांना आश्वासन दिलं की आम्ही शिवाय पंजाशिवाय दुसऱ्याला कोणाला मतदान करणार नाही आणि पंजालाच निवडून आणू. कामून का आम्ही जो चारही जो लोक उमेदवार आहे हे चांगले आहे, चांगले नौजवान आहे. आता हे सगळे नौजवान उमेदवार आहे आणि सगळे मिळून आम्ही एक मस्त काम करणार आहे. आमच्या भागामध्ये काही अडीअडचण असेल, काही असेल, आम्ही सगळे मिळून एक मताने आम्ही काम करणार आहे.
आपल्या प्रभागातील पॅनलचे उमेदवाराचे नाव सांगा.
हा, आमच्या क्या बोले?
प्रभाग के उम्मीदवारों के नाम, प्रभाग नंबर दस बोलो.
उमेदवाराचे नाव.
हा, प्रभाग क्रमांक दहा.
ओबीसी पुरुष, आसिफ अन्सारी.
हा, ओबीसी पुरुष, ओप- ओपन दोन महिला, एक रहीमबाईचे मिसेस आहे, एक माझी मिसेस आहे. आमचे गुड्डूभाई जो होतो ओपन मध्ये आहे.